मोदी आणि शहा यांच्यामध्ये औरंगजेबी वृत्ती आहे, त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे, मुंबई विकायची आहे आणि मराठी माणूस संपवायचा आहे, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी मोदींवर केली आहे. दरम्यान मोदींची तुलना औरंगजेबाशी केल्यास औरंगजेबाच्या कबरीच्या बाजूला आणखी दोन कबरी खोदाव्या लागतील असा इशारा नितेश राणेंनी दिला आहे.
पण एका गोष्टीचं मला एक वाटतं की खतावरती मोदींचा फोटो का टाकला? कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबाच, आणि औरंगजेबच म्हणालेला होता आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांबद्दल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत 18 पगड जाती जमातीचे सगळे मराठी माणसं मराठे मराठे म्हणायचे त्यांना. औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला, नाही संपवता आलं. लढत लढत शेवटी औरंगजेब मेला, पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय.
पूर्ण पद्धतीने वायझड झालेले बंटी बबली म्हणजे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे पंतप्रधान मोदीजींना औरंगजेबची उपमा देण्याची हिंमत या उद्धव ठाकरेच्या कामगार करतो. परत आमच्या मोदीजींना औरंगजेबची अगर तुलना दिली तर औरंगजेबच्या कबरीच्या बाजूला अजून दोन कबरी खोदून आम्हाला ठेवायला लागतील, हे लक्षात ठेवा.